नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. ही म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट 25 ऑगस्ट 2024ची. 25 ऑगस्ट 2024ला राज्यामधील अनेक भागांमध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट व अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. कारण राज्यामध्ये जो आहे कमी दाबाचा पट्टा हा निर्माण झालेला आहे. विशेष करून जे आपल्या उत्तरेकडील भाग येतो, म्हणजेच की मध्य प्रदेशची जी बॉर्डर आहे, सातपुडा पर्वतरांग या भागामध्ये अतिशय तीव्र अशा प्रकारचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. तसेच अरबी समुद्रात देखील कमी दाबाचा पट्टा निर्माण आहे. त्याचा परिणाम आपल्याला जो आहे कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागांवरती दिसून येणार आहे. तर हीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की नेमकी कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची तीव्रता ही अतिशय जास्त राहील, याची संपूर्ण सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. त्याचबरोबर आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज आणि हवामान खात्याचा इशारासुद्धा जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज राज्यामध्ये जे आहे आपल्याला अनेक भागांमध्ये अनेक जिल्ह्यांना त्या ठिकाणी रेड अलर्ट व ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. सर्वाधिक पावसाचा जोर जो आहे तो आपल्याला कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पालघर हा परिसर जो आहे या परिसरामध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर जो पाऊस आहे तो म्हणजे विदर्भ, पश्चिम विदर्भातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचा संकेत देण्यात आलेले आहेत, कारण त्या ठिकाणी जो आहे कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसनुसार ज्या गोष्टींचा आपण अभ्यास केला त्यानुसार जी अपडेटनुसार आपल्याला जे आहे पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जास्त करून पावसाची सक्रियता जी आहे ही मध्यम स्वरूपाची बघायला मिळत आहे. हा पाऊस जो आहे तो आपल्याला सायंकाळी 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान अतिशय जास्त वाढलेला या ठिकाणी दिसून येईल. पावसाची सक्रियता ही मेघगर्जनेसह या ठिकाणी असेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो यामध्ये बुलढाणा, जळगाव जामोद हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सातपुडा पर्वत रांगेमध्ये आपल्याला अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होताना दिसून येईल. सातपुडा पर्वतामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे अतिशय तीव्र असा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नदी नाल्यांना मोठा पूर त्या ठिकाणी येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी व नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याचे त्या ठिकाणी आवाहनसुद्धा केले गेले आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या तारखेत बघायला मिळेल.
पावसाची सक्रियता ही सकाळपासूनच रिमझिम अशा प्रकारची असेल, तर काही भागांमध्ये जे आहे येत्या 5 ते 6 तासांमध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये जे आहे पावसाची सक्रियता अधिक तर असेल. विशेष करून सातारा, सांगली, शिरवळ हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस होताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे याची नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागांना रेड अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये अतिशय जोरदार अतिवृष्टीसारखा पाऊस आजच्या तारखेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे, त्याचाच परिणाम आपल्याला याच्यावरती कोकणपट्टीवरती बघायला मिळतोय. त्यामुळं त्या ठिकाणी ज्या समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर आहे. संपूर्ण जिल्ह्यांना या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, नगर जिल्ह्यांना, पुण्याला सुद्धा त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर आहे. पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांना रेड अलर्ट हवामान खात्याने देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर. मुंबईला सुद्धा रेड अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा मोठा पाऊस होण्याची शक्यता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. मुंबईमध्ये संततधार ही पावसाची सुरूच असेल, तसेच सायंकाळच्या वेळेस पावसाचा जोर हा अधिक तीव्र त्या ठिकाणी होईल. उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठा पाऊस त्या ठिकाणी आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येतोय. जास्त करून पावसाची जी सक्रियता आहे ती रात्रीच्या वेळेस राहील, म्हणजेच की सायंकाळी 7 ते 8 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होईल. रात्री 10 वाजल्यानंतर पावसाचा जोर अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतरचा उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग जो आहे तो म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, मुक्ताईनगर, भुसावळ हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात आली आहे. दुपारी 2 ते 3 वाजल्यानंतर ही पावसाची सक्रियता आपल्याला जोरदार अशा प्रकारची बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे पावसाची तीव्रता अतिशय जास्त असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होईल. ढगाळ वातावरण हे सकाळपासूनच त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. तसेच संपूर्ण राज्यातच ढगाळ वातावरणाचा परिणाम हा असेल. उन्हाचा जो प्रभाव आहे तो आजच्या तारखेत आपल्याला कुठंच जास्त बघायला मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊस जो आहे अतिशय जोरदार असा बरसणार आहे, अतिवृष्टीसारखा पाऊस बरसणार आहे. त्या ठिकाणी अनेक भागांना रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण कमी दाबाचा पट्टा जो आहे तो राज्यामध्ये निर्माण झालेला आहे.
त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि ढगफुटीसुद्धा होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं सतर्क राहणे गरजेचे आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की 25 ऑगस्ट 2024ची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.